हिंदी सक्तीचा जो GR आहे तो मागे घेतल्यानंतर एक जो विजयी मोर्चा होणार होता तो 5 जुलैचा विजयी मोर्चा रद्द झाला आणि त्यानंतर विजय सोहळा होईल, विजय सभा होईल असं जाहीर करण्यात आलं. आता ही जी सभा आहे त्याच ठिकाणी मी आहे. आपण या बाजूला पाहू शकता सभेचं जे प्लॅटफॉर्म आहे, जो मंच आहे तो लागलेला आहे, जिकडे Uddhav Thackeray, शिवसेना प्रमुख Uddhav Thackeray, मनसे प्रमुख Uddhav Thackeray हे दोघे जिथे येतील आणि तिकडे संपूर्ण मराठी जनांना, मराठी मनांना साद घालतील. आता जेव्हा ते इकडे येतील त्यापूर्वी ते कुठे असणार आहेत, त्यांची बसण्याचे ठिकाण कुठे असेल, दोन भाऊ कुठे बसतील कार्यक्रमा अगोदर, ती काय सोय केली आहे ती मी तुम्हाला दाखवतो. ही संपूर्ण सोय जी आहे तुम्ही पाहू शकता. हा एक कॅबिन जो आहे या बाजूला हा माननीय श्री उद्धव बाळासाहेब Thackeray, उद्धव साहेब ठाकरे या प्रकारे हा जो कॅबिन आहे जो तयार केलेला आहे आणि या कॅबिनमध्ये जी तयारी आहे आणि सोबत एक TV जो आहे. आता हा जो आवाज मराठीचा जो TV आहे इकडे हे संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह देखील प्रदर्शित होईल. जे तिकडे चालले ते इकडे दिसणार आहे आणि अशा प्रकारे ही जी सभा होणार आहे त्याचं कव्हरेज इथून बघता येणार आहे आणि शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या कक्षामध्ये बसतील असं इथून सध्या जे नाव लावलेलं आहे त्यावरून कळत आहे. आता या संपूर्ण सभेदरम्यान अजून एक रूम जी आहे ती जी राखीव असते ती राखीव जी कक्ष आहे तो ठेवलेला आहे. इकडे देखील जे शिवसेनेचे जे नेते असतील, कार्यकर्ते असतील ते इकडे बसू शकतील, महत्त्वाचे पदाधिकारी इकडे बसू शकतील, कार्यकर्ते तरी नाही बसता येणार. परंतु ही जी सोय जी आहे ती माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कक्षासाठी केलेली आहे. आता दुसरं म्हणजे मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरे कुठे बसतील याची देखील एक सोय आहे जी केलेली आहे. आता दोन बंधू जर तुम्ही पाहाल तर या बाजूला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जे कक्ष आहे ते कक्ष तुम्हाला दिसेल आणि याच बाजूला श्री उद्धव साहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे यांची जी आहे ते तुम्हाला कक्ष दिसू शकेल. अशा प्रकारे दोन्ही बाजूला दोन कक्ष जे आहे ते समसमान ठेवण्यात आलेले आहेत आणि इकडे जी आहे तिथे इथे देखील तुम्ही TV पाहू शकता आणि ह्या TV सह आपण जर मागे आलो तर जे मनसेचे कार्यकर्ते आहेत, महत्त्वाचे नेते आहेत, त्यांच्यासाठी देखील एक जी खोली आहे ती राखीव ठेवलेली आहे. ही जी दृश्य आहे मी तुम्हाला दाखवतोय, ही दृश्य जे आहेत ते विजय सभे अगोदर दोन्ही महत्त्वाचे नेते कुठे बसणार, दोन भाऊ कुठे बसणार आणि त्यानंतर त्या एका मंचावरती इकडून जाणार आहेत, ही जी संपूर्ण दृश्य आहेत ती आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान असेच अपडेट्स जे आहेत विजय महोत्सवाचे, सभेचे, ते आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, वेळोवेळी देत राहणार आहोत. तोपर्यंत प्राईम टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी पाहत राहा prime time maharashtra. धन्यवाद.